श्री स्वामी समर्थ. मराठी वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या दिवसाने होत असते. मराठी वर्षातील पहिलाच दिवस आणि पहिलाच सण म्हणजे गुढीपाडवा, जो साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला येत असतो. वेदांग ज्योतिष या ग्रंथानुसार साडेतीन मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा. या दिवशी घरोघरी गुढी जी आहे तर ती उभारली जाते. त्याचप्रमाणे या दिवशीच प्रभू श्रीरामचंद्र हे चौदा वर्ष वनवास भोगून अयोध्येमध्ये परत आले होते, हे आपणा सर्वांना माहीत असेलच. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्याची खरेदी केली जाते, वाहन खरेदी, घर खरेदी, तर यासाठी हा अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला मात्र घरामध्ये काही भाज्या या चुकूनही बनवायच्या नाहीत, अन्यथा माता अन्नपूर्णा व लक्ष्मी देवी नाराज होऊन आपल्या घरातून निघून जातील आणि आपल्या मागचे जे भोग आहेत तर ते मात्र संपणार नाहीत. आणि या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्यासुद्धा करायच्या नाहीत, अन्यथा आपल्याला कोणतंही शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. काही ठराविक दिवस, ठराविक सण, ठराविक तिथी या अशा असतात की या दिवशी काही नियमांचे पालन जर आपण केले नाही, नकळतपणे जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर याचे परिणाम मात्र आपल्याला आयुष्यभर भोगावे लागत असतात. त्याचप्रमाणे आपण जेव्हा कोणत्याही प्रकारचे अन्न ग्रहण करतो त्यावेळेला त्याचा परिणाम हा आपल्या आचरणावरती होत असतो आणि म्हणूनच ठराविक दिवशी काही भाज्या खाणे, काही पदार्थ खाणे हे आपल्याला कटाक्षाने टाळायचे असते. अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या आपण या दिवशी चुकूनही खाऊ नयेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य तितक्या लवकर उठून आपलं स्नान आटोपायचं आहे. जेव्हा सूर्य उगवतो त्यावेळेला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. या दिवशी गुढीला जो नैवेद्य आहे तर काही खास नैवेद्याचा मान हा या दिवशी असतो. वर्षातून फक्त एकदा गुढीपाडव्याला हा नैवेद्य आपण बनवत असतो. गुढी आपण उभारल्यानंतर गुढीसमोर आपल्याला कोणता नैवेद्य ठेवायचा आहे तर कडुनिंबाची पाने, त्यामध्ये गूळ, हरभरा डाळ आणि धने तर असं एकत्र मिक्स करून आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा असतो. आणि त्यानंतर आपण जी पुरणपोळी बनवतो किंवा श्रीखंडपुरी बनवतो तर त्याचासुद्धा नैवेद्य जो आहे तर तो ठेवला जातो. परंतु काही भाज्या ज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला या दिवशी चुकूनही बनवायच्या नाहीत. आता त्यापैकी प्रामुख्याने येतं ते म्हणजे मांसाहार. मांसाहार जे आहे तर यामध्ये मांस आले, मटण, चिकन, अंडी तर या सर्व गोष्टींचा समावेश होतो. मांसाहार जर आपण ठराविक दिवशी केला तर याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. मांसाहार केल्याने कुंडलीवरती नकारात्मक प्रभाव वाढत असतो आणि म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी मांसाहार करणे आपल्याला टाळायचे आहे.
मांसाहार हे तामसिक अन्न मानले जाते आणि तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर ते गुढीपाडव्याच्या दिवशी खाऊ नयेत. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसूण. शास्त्रामध्ये असे म्हटलेले आहे की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावरती आणि प्रकृतीवरती त्याचबरोबर मानसिकतेवरती परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आपला आहार जो आहे तर तो सात्विक ठेवायचा आहे, आपले आचरण सात्विक ठेवायचे आहे अशी आपल्याला शास्त्र सांगते. कांदा लसूण जे आहे तर ते तामसिक अन्न आहे आणि आपण जेव्हा कांदा लसूण खात असतो त्यावेळेला आपला चिडचिडेपणा, तापटपणा वाढत असतो. शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर निषिद्ध आहे. त्यामुळे आपण पुरणपोळीसोबत जी कटाची आमटी करतो यासाठी सुद्धा कांदा लसणाचा वापर करायचा नाही. या दिवशी कांदा लसूण खाणे हे आपल्याला टाळायचे आहे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशीच चैत्र नवरात्र जी आहे तर ती चालू होत असते आणि जेव्हा नवरात्र असते तर त्यावेळेला आपण लिंबू जे आहे तर ते कापत नाही, त्यामुळे आपल्याला लिंबू जे आहे तर ते सुद्धा खायचे नाही, याची सुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे. चैत्र नवरात्रीचे जे नऊ दिवस आहेत तर या नऊ दिवसामध्ये लिंबू आपल्याला खायचं नाही आणि लिंबू जे आहे तर ते चुकूनही कापायचे नाही. तसेच आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी काही चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. जसं की या शुभमुहूर्तावरती दिवसा झोपणे आपल्याला टाळायचे आहे. तशीच काही गरज असेल, तब्येत ठीक नसेल तर आपण झोपू शकतो, कारण कधीकधी काही गोष्टींसाठी नाईलाज असतो, परंतु शक्यतो आपल्याला विनाकारण दिवसा झोपणे टाळायचे आहे. तसेच या दिवशी चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये. या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. तसेच आपण जी गुढी उभारतो यासाठी सुद्धा काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर त्याचा वापर करू नये. या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. वादविवाद, भांडण तर या गोष्टी टाळायच्या आहेत. तसेच अन्नाचा अपमान करायचा नाही, कारण अन्नाचा अपमान म्हणजे माता अन्नपूर्णेचा अपमान असतो. त्यामुळे अन्नाचा अपमान करायचा नाही, अन्न वाया जाऊ द्यायचं नाही. तसेच पाण्याचा अतिवापर सुद्धा टाळायचा आहे. या दिवशी आपल्या दारामध्ये एखादी व्यक्ती आली तर तिचा सन्मान करायचा आहे, रिकाम्या हाती परत पाठवायचं नाही. त्या व्यक्तीला काही ना काहीतरी आपल्याला खायला द्यायचं आहे किंवा निदान पाणी तरी प्यायला द्यायचं आहे. तसेच आपल्या घरातील काही वस्तू या चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. अगदी कोणी कितीही मागितल्या तरीसुद्धा द्यायच्या नाहीत. त्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे आपल्या घरातील पैसे असतील, दागदागिने असतील, त्याचप्रमाणे हळद, धने, मीठ आणि आपल्या घरातील ज्या वस्तू आहेत ज्या आपण तिन्ही सांजेला देऊ नयेत त्या वस्तू म्हणजे दही, दूध, तेल, मीठ, साखर तर ह्यासुद्धा वस्तू तिन्ही सांजेच्या वेळेला या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीत. घरामध्ये आपल्याला अस्वच्छता ठेवायची नाही. आपण जेव्हा गुढी उभारतो त्या अगोदरच आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे. एकदा गुढी उभारली की पुन्हा आपल्याला घरामध्ये झाडू मारायचा नाही.
या दिवशी घरामध्ये कलह, किरकिर, कटकट करायची नाही. केस कापणे, नखे कापणे तर हे सुद्धा आपल्याला या दिवशी टाळायचे आहे. तर अत्यंत खास असा गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त असतो. या दिवशी आपल्याला जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येतील तेवढ्या चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे, लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे गुढी जी आहे तर ती सन्मानाने आपल्याला उभारायची आहे आणि सन्मानानेच उतरवायची आहे.